दानाला धर्म झाली ये रे माझा ताराबाई आजी, माझा मुन्याचा तुनी नाव मिळवला जीव.
क्या होती? तू 10,000 रुपयाची स्केटिंग घेतली, 10 वेळा पण नाही झालेली. इकडे बघा, जालं बसलं ना त्याला. हे बघा मंडळी, आपली इथे मस्त पालक पनीरची भाजी झालेली आहे. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 2 जानेवारी आणि आज छान असा गुरुवारसुद्धा आहे आणि आज आमच्या गावातून पालखी सोहळा निघणार आहे श्री शिर्डी येथे साईबाबांचा. तर तिकडे पण जायचं आहे. तर सकाळी नंदी बैलवाले दादा आलेले, तर ती पण क्लिप मी शूट केलेली आहे आणि आता याच्यापुढे मी ती अटॅच करते, तर सगळ्यांनी पाहून घ्या.
परत आता येता बाबा महादेवाचा नंदी येता, महादेवाचा नंदी दारात. माझा तुळशीराम बाबाचा जागेत दिव्यात नाव 12 महिन्यात ना एकदा सगळा वाचना म्हणून बाबा तोंडाला तोंडी गाठी भेटी पडतो. माझा तुळशीराम बाबाचा लेकांचा जागेत बाई बापाचा नावा सांगून, आज्या पंजाची नावा सांगून आणि येरे येरे माझा तुळशीराम बाबा, माझा तुळशीराम बाबाचा नाव मिळवला बाई भाग्यवान लेक आहे म्हणून माझा संगीत लेकनी नाव मिळवला. आईने जन्म दिली 9 महिने 9 दिवस पोटीदार वागविला बाबा. संगीत लेकाला पोटी वागवला, लहानाची तोरा केले, गरम पाण्यात अंघोळ करून वासाची सब लावून डोक्याला तेल लावून तोंडाला पावडर लावून कपाळाला टिला लावून कडेवरती घेऊन ना बाबा गली गली फिरविला बाई. एकाला एक इस्तर ओढू दी, आपला कोपरा गावमध्ये नाव कमवू दी, आपला वहिनीला आशीर्वाद दे, बालबच्चांना आनंद होऊ दी, मुलाबालांना सुखशांती लागू दी. सांग. अरे दानाला धर्म झाली. ये रे माझा ताराबाई आजी, माझा मुन्याचा तुनी नाव मिळवला, जीवाचा ना तू जलमला बाई, माझा मुन्याचा तुनी नाव मिळवला, माझा ताराबाई आजीला बोलवण केलो, काही नाही जलमला नेला, मया नक विसरू ग बाबा, मया नक गलवू ग तेजो.
तर मंडळी, नंदीवाले दादा आत्ताच गेले, त्यांना चाय वगैरे दिलं आणि मग ते गेले. आणि खूप भारी वाटतं जेव्हा हे नंदीवाले दादा घरी येतात आणि आपल्या आजी आजोबांची आठवण काढतात. बँडचा आवाज येतो आहे मला. आमच्या कोपरगावचं जे कोपरेश्वर शिवमंदिर आहे ना, तिथूनच पालखी सोहळा निघणार आहे. तर बँडचा आवाज येतो, तर सो चलो, नाही तर पालखी निघून जाईल.
बाबा कधी. तर मंडळी, आता मस्त मी घेतलं आहे जेवण बनवायला आणि आज जेवणामध्ये वरण भात, चपाती आणि पालक पनीरची भाजी. ह्यांनी जाऊन काल पालकची जुडी आणलेली, जुडी पण मस्त मोठी होती. तर बरं नुसती पालकची भाजी काही इतकी चांगली लागत नाही आणि ती आवडत पण नाही मला. तर बरं मस्त पालक पनीर बनवते. पालकमध्ये पनीर टाकलं ना की मग सगळे खातील भाजी बरं. आणि आता एकीकडे ठेवलं आहे भात, चपाती तर आताच बनवल्यात आणि वरण. सो चलो. आणि आज नंदीबैलवाले पण आलेले ना, इतकं भारी वाटलं सकाळी सकाळी ते. आणि थंडीच्या दिवसातच नंदीबैलवाले येतात आणि मग ते आपल्या घरातले जे कोणी आजी आजोबा जे कोणी देवाघरी गेले असतील ना, त्यांच्या नावाने ते छान असं बोलतात. म्हणजे एक आठवण म्हणून त्यांच्या पूर्ण आयुष्याची ती आठवण ते काढतात. तर भारी वाटलं एकदम. आणि ते मला सकाळी ना तुमच्याशी काय बोलायला भेटलं नाही, कारण की मी एकदम घाईघाईमध्येच गावात गेली ना, पालखी आलेली, त्याच्यामुळे मग खूप घाईत गेली मी, तर मग ते बोलायचंच राहून गेलं. सो चलत. आणि लक्की आता मस्त दूध आणि बटर खाऊन झोपला आहे आणि सोनू आतमध्ये आहे. हा बघा बमच्या कसा झोपलाय. लकू, ए लकू, झोप आली का? <laughs> कसं झोपलाय बघा. इकडे बघा, चिन्मयचा किती प्रेम ओतून झालेला सोनूवरती ना. सोनूचा बघा, <laughs> घाबरते कसा.
काय काय कुठं घुसले? कुठं कुठं घुसली?
काय रे चिन्मय, आवरा कसा सोनूवरती जीव लावते तू?
बाबू कुठं घुसले? काय?
डोक्यावर बस.
ये ते ये.
ना म्हणून तू काय झालं रे स्केटिंग घेऊन आता या टायमाला?
बाबू.
इकडे बघा स्केटिंगची अवस्था आहे याच्या. कती कती हजाराची, कती हजाराची स्केटिंग? बोलो कुछ तो अभी.
1000 रुपये.
1000 रुपये? तुझा बापूस बसले का दुकानात 1000 रुपयाने द्यायला? 10,000 रुपयाची स्केटिंग घेतली, 10 वेळा पण नाही झालवली. इकडे बघा जालं बसलं ना त्याला.
भाकरी आहे,
लक्कीच केस सगळे याच्यावर लक्कीच. इकडे बघा, 10,000 रुपयाचा यायला असता घरान काहीतरी वस्तू ओली असती एक. 10,000ची हे घेतली स्केटिंग. तुम्ही आयफोन घेऊन का गेला? रील्स बनवीन, शॉर्ट बनवीन, का बनवते तू आता?
मम्मीला बुकर.
मम्मीला कशाला भुकर?
हट हट, मम्मीला बुकर कर, हट कर सुनो.
काय गुस्सा आले.
अरे काय होते तुला? काय होते पिल्लू? क्या होते? अरे तुम्ही सगळे रावला झाले का रे? अरे, अरे. अरे, तू पण यो बघा, येरा, येरा यो. म्हणजे सोनू वाजवते. सोनू पण म्युझिक बनवते तुझ्यासारखे ना बाबू? याचा बघा क आता, याचा क. चल तिकडा. बसून दे नाही मला, बसून देत नाही एका जागेवर कुठं. नुसती मम्मी पाहिजे त्याला, मम्मी पाहिजे. चल तिकडा. बैठो उधर. ते बघ, आलं त्याचा आवाज घालते. यादी बघ, डोक्यावर हात दिले. कया चालल्या. ते पालक मस्त बॉईल करून घेतलेली आहे, तर आता ते मिक्सरला फिरवते लगेच. हे बघा मंडळी, आपली इथे मस्त पालक पनीरची भाजी झालेली आहे. मंडळी, आता आमची सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि मी व्हिडिओ क्लिप शूट करायला विसरले जेवताना. असं गप्पा गोष्टी चालू होत्या आमच्या, त्याच्यामध्ये मी विसरले व्हिडिओ बनवायला. आणि पालक पनीर खूप भारी झालेली, खूप म्हणजे खूप मस्त झालेली, मुलांना पण खूप जास्त आवडली आणि खूप दिवसाच्या नंतर बनवलेली पालक पनीरची भाजी. आणि खास करून चिन्मयला आमच्या खूप जास्त आवडते, म्हणजे असं काय बनवलं ना जरा चमचमीत, तर आमच्या चिन्मयला खूप जास्त आवडतं आणि मोनिशला पण. नाहीतर आमच्या मोनिशला तर अशा कोणत्या भाज्या जास्त आवडत नाही, असं जरा काय चांगलं बनवलं तरच आवडतं त्याला पण. तर मस्त जेवणं वगैरे झाली, भांडे वगैरे सगळं घासून झालेलं आहे. आणि आता मोनिश तर गेला झोपायला, चिन्मयचं काय चाललंय काय माहिती. आणि आज पण आपला ब्लॉग एकदम छोटासा झालेला आहे. जसं जसं मला शक्य होते ना तसं तसं मी शूट करण्याचा प्रयत्न करते. तर मंडळी, तुम्ही सुद्धा समजून घेऊ शकता मला. आणि तुमच्या कमेंट्स पण असतात की ताई रोज रोज व्हिडिओ बनवत जा, रोज रोज व्हिडिओ बनवत जा. त्याच्यामुळे जसं जे जे काय होतं आहे ना आमच्या घरामध्ये, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा तर प्रयत्न करतेच. तर चला आता करते ब्लॉगचा एंड मी, कारण की उशीर पण भरपूर झालेला आहे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.